सो हे मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आता आपण आलो अंजप फाटीवरती. तर मस्त असं बिनजोडचं नियोजन आहे. तर मागच्या वेळेस बघितलं असेल उपसभापती केसरीला काय झालं ते, पावसाने धुडकूस घातला उद्या. तर आता जाऊया आपण अंजपच्या फाटीवर. पोहोचलोच आता, बघूया कोणते कोणते नंदी आलेत ना. सर्व सुट्टीचा थरार, मजा येईल तुम्हाला, फक्त मजा बघा. तर जाऊया आपण पुढे चाललोय. पाहू शकता भरपूर सारे नंदी आलेले आहेत, बघू शकता इकडे इकडे सर्व नंदी आणि जे फिरतायत जोडी जमवासाठी. तर आपण सध्या तरी फाटीवरती जाऊया, नंतर बघूया पुढचं. तर मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आलाय नंदींचा, तर येणारच, बिनजोडचा अड्डा आहे. तर जाऊया पुढे आपण. पाहू शकता इकडे लाईव्हचं आयोजन आणि ही फाटीचं कसं आयोजन आहे बघा.
ऑपरेशनची आवश्यकता असल्याचे सांगितले.
आणि हा कॉमेडी बॉक्स, कधीही पाऊस आला तरी कधीही टेम्पोत घुसू शकतो.
त्यानंतर निर्णय घेण्यात आला.
आणि बघू शकता ही फाटी सुंदर अशी फाटी आहे मित्रांनो.
प्रवीण कांबळे यांना पनवेल येथील गांधी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले.
तर अजून जोड्या जमल्या नाहीत, त्यामुळं कोणते नंदी खाली गेलेले नाहीत.
डॉक्टरांनी जवळपास 4 ते 5 लाखाची गरज असल्याचं सांगितल्यानंतर सरदारशेठ कांबरी यांनी कर्जत गटपास झाल्यात त्यांनी लवकरात लवकर माझे संपर्क साधून आपण ज्या गटामधून गटपास झालोत तो गट क्रमांक, पावती नंबर आणि स्वतः येऊन भेट घ्यायची आहे.
सर्व नंदी आता वरतीच आहेत आणि सर्व संध्याकाळचं वाट बघतायत. जसे संध्याकाळ होते तसं तसं जोड्या दुपायला आणि नंदी खाली जायला सुरुवात होते. बघू शकता. आणि नंदी पण खाली चाललेले आहेत.
जो संघटनेने सांगितल्याप्रमाणे तुमचे पैसे पोच करण्यात येतील.
तर प्रत्येकी 5,000 आलेले आहेत, गटपत झाले नंदींना उपसभापती केसरीमध्ये.
ज्ञानेश्वर दत्ता पाटील वडवले असं आगमन झाले.
आणि नंदी चालले आहेत खाली, त्यांच्या गाड्या जमल्या आहेत त्यांच्या.
गाडी पण चालली बघा.
तर छकडा वगैरे घेऊन चाललेत.
हो गाडा मला चला, जाऊ द्या बैला, पटकन चला.
हा ना, झोप येत नाही बरं, बघू शकता.
गाडा मालकाला विनंती आहे, चला हो, घ्या लवकर बैला. वेळ फार कमी.
तर मित्रांनो पाहू शकता गावठी किंग. तर नंदी आलेले आहे आणि आता नंदी थोडे थोडे खाली जायला लागलेत.
चला हो, ज्या गाड्या जमल्यात त्या गाड्या पाठी दाखवा फाटीला कोणी कुठे बैला कोणी आणू नका.
आणि माझ्याबरोबर जोडला गेला आकाश.
गाड्या पायथ्यावर मारलेल्या आहेत.
आणि आपण जाऊया आता मनाबाईकडे, जो नंदी तुफान वेगाने गटपास झालेला उपसभापती केसरीमध्ये, त्याला पायरा होता म्हणजेच मानिवलीकरांचा बगीरा आणि पिंपळोलीकरांचा मन्याबाई.
सोडा गाड्या सोडा. पहिली गाडी सुटणारी सुटते. कोण होतो विंजोरचा मानकरी. प्रथम गाडी सुटते, पायथ्यावर लक्ष द्या.
तिकडे जाऊया आपण आणि अजून कोणते नंदी आहेत ते पण दाखवूया तुम्हाला.
वलवा गाड्या वलवा.
चला जाऊया लवकरात लवकर. तर आता कुठला नंदी आहे? काय जमले गाडी नाही आता झालं काय? ठीक आहे ठीक आहे. बघू शकता इकडे भरपूर सारे नंदी वगैरे छकडा वगैरे घेऊन चालले आता खाली खाली. काय होतं माहिती आहे का, जसं जसं संध्याकाळ होते ना तसं तसं गाड्या झोपायला सुरुवात होते मित्रांनो. आता सध्या तरी बघितलं असेल फाटी पूर्ण रिकामी होती. तर ते छोटे नंदी आले दोन, बघू शकता. तर 555. तर मित्रांनो हा पाहू शकता तुम्ही उकरोलचा लक्ष. तर आता चालू वाटतं उतरलंय. तर दादा आता उतरवलंय का? ठीक आहे ठीक आहे. मित्रांनो पाहू शकता. दादा कुठलं नंदी हा आपला?
केदवली.
हे दवली. नाव काय बोलता?
साहेबा.
काय बा. तर जमले गाडी का आता उतरवलंय?
नाही नाही
नाही जमली काय?
नाही.
ठीक आहे ठीक आहे. पायरा वगैरे काय
पायरा आहे.
हां, काय सांगायचं नाही. ठीक आहे, ठीक आहे, गुपित आहे काय? ठीक आहे, ठीक आहे, चला ऑल the best, लवकर जमेल शर्यत. धन्यवाद. मित्रांनो बघू शकता हा बगीरा गेम चेंजर मानवीकरांचा फुल ॲग्रेसिव्ह आहे, बघू शकता. तर मित्रांनो आता बगीरा फुल ॲग्रेसिव्ह आहे, नक्कीच गुलालाचा मानकरी होईल. आणि पाठीवर बघू शकता याच्या 22 गट क्रमांक 22मध्ये पळालेली गाडी आणि गटपास झालेली. फुल नंदी ॲग्रेसिव्ह आहे, बघू शकता. आज काय ऐकत नाही बगीरा. बघू शकता आता नंदी उतरतायत, तर जमतील कारण की फाटी पूर्ण खाली आहे. हे नंदी पण बघू शकता फुल ॲग्रेसिव्ह आहेत. तर आपण हा पाहतोय मन्या बैल आणि सर्व त्याचे पाठीराखे आणि गट क्रमांक 22मध्ये पळालेली गाडी तुफान वेगाने उपसभापती केसरीला. तर हा पाहतोय मन्या बैल. तर टॉपचा स्पीड लागला आणि सुट्टा निकाल घेतला गाडीने. आणि आता सध्या तरी शर्यत जमली नाही मन्याबाईची आणि मागेच बगीर आहे, तर यांची शर्यत जमेलच. आणि सर्व सुट्टीचा थरार वगैरे नंदींचा आपण जाऊया आता खाली, फाटीचे सुट्टीचा थरार होतो तिकडे, मग आपण सुट्टीचा थरार दाखवूया सर्व नंदींचा. बघू शकता इकडे लाईव्हचं सेटअप आहे आणि इकडे कमिटी बॉक्स, इथे पावती पाडली जाते, तुम्हाला तर माहिती आहे. आणि इथूनच गाडी आली बघू शकता. तर आता पावती फाडायला घेतली इकडे बघू शकता. आणि आपण खाली जाऊया. इकडचं जर बघितलं असेल तुम्ही सर्व अपडेट शकता. तर मित्रांनो गाडी सुतावरती आली ना, जुकाडच तुटला. तर बघू शकता काही दुखापत झाली नाही, पण मध्येच जुकाड तुटला. तर मित्रांनो सल्यूट ड्रायव्हरला. तर मध्येच जेव्हा सुट्टी झाली गाडीची तेव्हाच गाडीचा जुकाड तुटला होता, पण तरी पण ड्रायव्हरने खेचत आणलेली गाडी, पण सुतावरती नेमकंच पूर्णपणे तुटला गेला. तर सल्यूट ड्रायव्हरला पण आणि नंदींना पण. तर आपण जाऊया आता खाली सुट्टीच्या इकडे, चला. होऊ शकते ही फाटी. तर मित्रांनो कधीही पाऊस पडतो ना, त्यामुळं यावेळेस बैल कमी आलेत, नंदी कमी आलेत, तरी पण आपण जाऊया फाटी दाखवत तुम्हाला खाली. बघू शकता मित्रांनो ही फाटी पण पाऊस पडला एवढा, पण फाटी कडकच आहे एकदम, माती आहे, जमीन एकदम कडक आहे, त्यामुळे नंदींना पाळायला पण सोपं होतं आणि त्रास पण नाही का होत. तर जाऊ आपण, तर खाली कोणत्या कोणत्या गाड्यात दाखवूया. तर अजून जमायला सुरुवात नाही होत मित्रांनो, 2:30 वाजायला आलेत.
तर आपण आलो सुट्टीच्या इकडे. तर बघू शकता सुट्टी मेकर सरदार दादा सज्ज आहेत आणि आता बघूया नंदींची सुट्टी होईल. तर बघू शकता कशी सुट्टी होते प्रकारे, कशा प्रकारे सुट्टी होते आता. तर गाड्या खूप कमी आल्यात, त्यामुळे थोडी लेटेड सुट्टी होते. तर बघू शकता सुट्टी मेकरचा, जे कोणी सुट्टी करतात ना नंदींची, ते साधं काम नाही मित्रांनो, कारण की सुट्टी चांगली झाली पाहिजे, तास पलटी नाही झाला पाहिजे आणि सुट्टी झाली तरी परफेक्ट झाली पाहिजे. हे सर्व काळजी घेतली जाते सुट्टी मेकरकडून. तीच खरी खासियत असते आणि नंदींना चांगला सुट्टी मेकर हा लागतोच. समजा एकदा नंदी सुटला तर नंदीला आवरायला पण लागतं. एवढं काय सुट्टी मेकरमध्ये गुण लागतात, तोच सुट्टी मेकर होऊ शकतो. तर बघितलं असेल मागच्या वेळेस मथुरच्या वेळेस गटाला गाडी सुटली तेव्हा सुट्टी मेकरचं काय झालं होतं ते लागलेलं हाताला. तर मित्रांनो सोपं नाही, सोपी गोष्ट नाही सुट्टी मेकर होणं. तर पाहू शकता आता. तर गाडी सुटली मित्रांनो. पण मित्रांनो आता आपण सुट्टी पाहणार आहेत ते गावठी किंग. दोन्ही गाड्या बघू शकता. दोन्ही मूर्ती लहान पण कीर्ती महान असणार आहे. बघूया आता कोणती गाडी विजय होते ती. बघू शकता एक लेवल नंदी आहेत दोन्ही आणि दोन्ही जोडींचं एक लेवल नंदी आहेत. पाहू शकता तुम्ही. आता सुट्टीचा थरार. तर सुट्टी मेकर. तर मित्रांनो तर पुन्हा एकदा सुट्टी पाहूया नंदींची. तर बघा किती ॲग्रेसिव्ह नंदी आहेत, किती ॲग्रेसिव्ह नंदी आहेत. बघूया कोणती नंदी बाजी मारतोय आणि बिंजोडचा मानकरी होतोय, गुलालाचा मानकरी होतो.
ज्वाला ग्रुप निकोपकरांचा घरचा साथ पडणारे. बलमा देखील निघाला आंबोलकरांचा, तिकडे बलमा निघाला चिंचोलीकरांचा. बलमा बलमामध्ये लढत जास्त म्हणजे नाही.
बच्चा बघा तुफान वेगळ्या निघालेली गाडी.
समजेलच पुढे कुठल्या गाडीचा निकाल आहे. मित्रांनो, आता आपण सुट्टीचा थरार पाहूया. निकोपकरांचा ज्वाला आणि पिंजरा बघू शकता आणि त्यांच्या विरुद्ध गाडी आहे बघू शकता. तर सध्या गाडीचं नाव नाही समजलं, तर समजेलच तुम्हाला सुट्टी होताना. तर मित्रांनो, आता आपण सुट्टीचा थरार पाहणार आहेत. कारतूस आणि मल्हार कुंडलजकरांचा आणि मानिवलीकरांचा महाकाल बघूया. दोन्ही नंदी ॲग्रेसिव्ह आहेत फुल, तर काटाकीर लढत होणार आहे दोघांच्यात, तर तुम्ही बघत राहा.
आणि दंश
तर मित्रांनो, थरार पाहताय तुम्ही आता. तर मित्रांनो, आता सुट्टीचा थरार बघा, तरी ऐकत नाही नंदी. खरंच सल्यूट या सुट्टी मेकरला, सुट्टी करणाऱ्या दादाला. तर बघू शकता कोणती गाडी लागते बघूया. तर मित्रांनो, कुंडलजकरांची गाडी लागलेली आहे. ज्वालाच्या आपण सुट्टीचा थरार पाहतोय आता. बघा मित्रांनो, गाडी पाकली. तर एकामागे एक गाडी चाललेली आहे. तुफान वेगाने गाडी निघालेली आहे, बघू शकता. शर्यत प्रेमी पाहतोय प्रधान. तर प्रधानचा आपण सुट्टीचा थरार पाहूया. तर फुल नंदी ॲग्रेसिव्ह आहेत. गुलालाच्या पाचशे साजन ड्रायव्हर बघू शकता कशी गाडी हाकलतोय, नक्कीच बघू शकता.
मित्रांनो, बघू शकता शर्यत जिंकले, काही वेगळाच आनंद असतो मित्रांनो. हा आनंद सांगू पण शकत नाही, एवढा आनंद असतो. तर आता आपण आस्ते आस्ते निघूया आपण अड्ड्यातून. अड्ड्यातून आलो आता घरी. तर मग आलो जुमापट्टीला इकडे फिरायला. तर बहुतेक साऱ्या नंदींचा बिनजोडला नाव होता, तर ते नाव काढून घेण्यात आलं. आणि आता आपण दमदार असा अड्डा नाही झाला, तर आपण 11 तारखेला जाऊया. तर सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया आपण पुढच्या अड्ड्यात. Bye bye.